हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? काल आपण बघितलंय आपण कसं आपले जीवनाचा कल्पवृक्ष आहोत, पण ते कल्पवृक्ष आहोत, मीच माझे जीवनाचा शिल्पकार आहे, पण कुठेतरी ती किल्ली चुकलेली आहे. Missing key of our life कुठे चुकते हे आपण आज बघूया. इन केस तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसला तर मी तुम्हाला त्याची लिंक देते, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, आपला जन्म कसा झाला? तुम्ही म्हणाल आईवडिलांनी मला जन्म दिला. हो, आईवडिलांनी जन्म दिला, पण जीव हा सोल हा कोण दिला? हा आईवडिलांनी दिलेला नाही. आईवडील देऊ शकले असते तर कुठल्याही मेलेल्या माणसाला आपण जीवदान करू शकलो असतो. आपण करू शकतो का? नाही. म्हणजे हा जीव आपल्याला परमात्मानं दिलेला आहे, देवानं दिलेला आहे. म्हणजे आपण ते देवाचा देव म्हणा, निसर्ग म्हणा, काही, मी देवाला मानते म्हणून मी देव म्हणत जाते. तुम्ही देवाला मानत नसला तर निसर्ग म्हणा, काही सुपर नॅचरल पॉवर म्हणा, ते पॉवरनं आपल्याला हे जीव दिलेला आहे, हा सोल दिलेला आहे. म्हणजे आपण कुठेतरी ते परमेश्वराचा छोटंसं तरी भाग आहोत. हो, म्हणजे आपले हातात पण शक्ती आहे, बदलण्याची शक्ती आहे. नुसतं फॉर एक्झाम्पल, आता हा माझा ए सीचा रिमोट आहे. मी म्हटलं, अयो माझा रिमोट कसला बाई, काळा चांगला नाहीये, हल्ली किती रंगी छान वेगवेगळे हे रिमोट येतात. हां, म्हणून मी नुसतं ह्याला नावं ठेवत बसले तर चालेल का? नाही. मग मी काय करायला पाहिजे? ओके, कुठे मला रिमोट मिळतो चांगले दराचा, मला आवडेल तसला रिमोट मी जाऊन घ्यायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे? मी मी बदल करायला पाहिजे. Am I right? हां, म्हणजे मग मला विचार येईल, हां कुठे मिळतो, काय करतो, असं करताना मी तो रिमोट बदलू शकतो. त्यामुळे आपल्याला आलेले काही प्रॉब्लेम असले तरी तुम्ही ते प्रॉब्लेमकडे विचार करू नका. तुम्ही विचार करायला पाहिजे, हे मी प्रॉब्लेम कसे बदलू शकतो.
म्हणजे I have to change my thoughts. आपण लहान असताना शिकव शिकलोय कॉज अँड इफेक्ट. हां, त्यामुळे मी हे कसं बदलू शकतो ह्याचा मी विचार करायला पाहिजे. आणि आपण विचार करताना कसा विचार करायला पाहिजे? फॉर एक्झाम्पल, अगदी साधं एक्झाम्पल देते. मला डोकं दुखते आज, मी सारखं मला डोकं दुखते, मला काही सुचत नाही, अमुक आहे तमुक आहे म्हणून चालेल का? नाही. मी हे कसं सॉल्व करू शकते? एखाद वेळेस घरातच माझ्याकडे काही औषध घेत असलं तर घेतलं नाही, मी डॉक्टरकडे जायला पाहिजे आणि जे काही औषध घ्यायला पाहिजे. म्हणजे सोल्युशन is important. म्हणजे इथे आपण आता स्वतःला बदलायचं असलं की आपण स्वतःवर जरा काम करायला पाहिजे. We have to act in our own interest and to take the best decision. म्हणजे मी स्वतःला कसा बघतो, माझा स्वतःचा इमे इमेज काय आहे. नाही ते नाही बे, मला जमणारच नाहीये, मला हे शक्यच नाहीये, अमुक नाहीये असं म्हणत बसलो की चालेल का? नाही, मी मला बदलू शकतो. हां, काही असू देत, मी काळा असेल, गोरा असेल, उंच असेल, काही असेल, पण मी बा बदलू शकते का नाही मला, हा विचार करा ना. आणि फॉर एक्झाम्पल, साधा प्रश्न मी विचारते तुम्हाला. आता प्रत्येकाला आपल्याला पैसे मिळवायचे असतात, पैसा महत्वाचा आहे, पैशाशिवाय आपण काही करू शकत नाहीये. मग मी तुम्हाला प्रश्न विचारला, do you deserve to make money? म्हणजे तुम्ही श्रीमंत बनणं हा तुमचा हक्क आहे का? तुम्ही म्हणाल yes. Is it your birth right? तुम्ही म्हणाल हो. अहो, आपण हे Swaraj is my birth right and I will have it टिळकांनी म्हटलेला ऐकलेला आहे, आणि त्याच्यासाठी ते किती सॅक्रिफाईस करायला तयार होते. मग आपण साधं मला इंग्लिश येत नाही किंवा मी शाळेत शिकलेलो ती शाळा काही चांगली नव्हती, अमुक नाही, असं नावं ठेवून शक्य आहे का? नाही.
हा, मी करू शकतो. तर मला इंग्लिश येत नाही, एवढी वर्ष झाली, आज माझं वय आहे चाळीस पन्नास, आतापर्यंत मी का प्रयत्न केला नाही शिकायचं? आणि एक मी तुम्हाला सांगू, एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, if student is ready, teacher comes in his life. तुम्हाला जे काही शिकायचं आहे, जे काही करायचं आहे, तुमची इच्छा प्रबल असली, स्ट्रॉंग असली की आपोआप कोणतरी तुम्हाला शिकवणारा भेटतो. हल्ली तरी ऑनलाईन सगळंच अवेलेबल आहे. ऑनलाईन नव्हतं तेव्हा सुद्धा हे घडत होतं. म्हणजे तुमचे मनात विचार आहे ना तर करायचं, तुम्हाला टीचर आपोआप तुमचे समोर उभा राहतो. का म्हणजे हे मनाचा आवाज आहे का नाही, हा देवाचा आवाज आहे. आपण इंट्युशन म्हणतो. इंट्युशन म्हणजे काय? आपल्या मनात आहे तर ओके, मला सक्सेसफुल व्हायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे, मग हा तुमच्या मनाचा आवाज आहे, ते तुम्ही सक्सेसफुल होता. ह्याला मी तुम्हाला सेवर्स सांगते, S A V R S. हे सेवर्स म्हणजे काय? हे कशाचंही तुमचं हेल्थ चांगला नसला, हेल्थ तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे, तुमचं रिलेशन चांगलं नाही तर करायचं आहे, मनी मॅटर्स आहे, तुम्हाला वर्ल्ड टूर करायचं आहे, काही इच्छा असू दे, ही तुम्ही कशी पूर्ण करता? Savers, S A V E R S. S stands for silence, म्हणजे उठल्यावर पंधरा मिनटं शांतपणानं आपण बसायचं, न हलता, मोबाईल पण न घेता. हल्ली आपण काय करतो, उठलं उठला की मोबाईल हातात नाही. पंधरा मिनटं शांत बसा. ए स्टँड्स फॉर अफर्मेशन्स. आता अफर्मेशन्स काय करायचंय? मी फालतू बोलणार नाही, जे काही बोलायचं चांगलं बोलणार आहे, म्हणजे चांगलं बोलणार आहे मी. मी काही वाईट मला दिसलं आलं तरी मी इग्नोर करणार, बोललं तरी एका शब्दात बोलणार, जास्त बोलणार नाही. कोणाचं बोलणं आपल्याला आवडलं नाही तरी तू का असं बोललंस, तुझं काय झालं, अमुक तमुक नाही. कीप क्वाईट, मी शांत राहणार आहे बिलकुल. कधी अगदीच झालं तरी अगदी थोडक्यात त्याच्यापेक्षा जास्त बोलणार नाही. एस ए झालं. आता सायलेन्स झाला, एफॉर्मेशन झालं. व्ही व्ही म्हणजे व्हिज्युअलायझेशन. जे काही तुम्हाला आहे, तुम्हाला बनायचं आहे, तर तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं. इच्छा, मला मोठं घर पाहिजे, मी असं व्हिज्युअलाइज करायचं, मी मोठे घरात आहे, मी छान आहे, आनंदी आहे, हॅपी आहे. हां, कुठलीही गोष्ट, चांगला जॉब पाहिजे तर व्हिज्युअलाइज करा, मी छान जॉबमध्ये आहे, मी हॅपी आहे. हे व्हिज्युअलायझेशन is important. पुढचं E, E stands for exercise. पंधरा मिनटं शारीरिक एक्सरसाइज, तर काही स्विमिंग चालेल, वॉकिंग चालेल, रनिंग चालेल, काही चालेल. आणि cleaning is very very important, cleaning of body and mind both. आता फॉर एक्झाम्पल, एक जेवायला ताटं ठेवली, ती एक ताट जरा घाण आहे, एक स्वच्छ आहे, तुम्ही कुठलं ताट व निवडणार? स्वच्छ ताट. टॉयलेटला जाता, एक टॉयलेट घाण आहे, एक स्वच्छ आहे, तुम्ही कुठे जाणार? तुम्ही स्वच्छ टॉयलेटला जाणार. त्यामुळे cleanliness is very very important. मनाचं पण, मन पण क्लीन ठेवा, क्लटरिंग ठेवू नका. घर पण तसंच क्लीन ठेवा, नको असलेल्या गोष्टी ठेवू नका. आता आर आलं. आर म्हणजे रीडिंग. रीडिंग म्हणजे काय? जे तुम्हाला आवडते तो वाचायचं. म्हणजे न्यूजपेपर वाचू नका. हल्ली न्यूजपेपरमध्ये काही नसते, कोण कोणाचा खून केला, अमुक केला. आजच पेपरला आले बघा, एका दोघाही I T कंपनीत काम करत होते, ती बेंगालची होती, तो यू पीचा होता. लव्ह मॅरेज केले, पण काही भांडणं झाली, दोघांनी जीव दिला. आधी बायकोला मारून टाकला आणि असलेच ते असतात. त्यामुळे शक्यतो पेपर बघणं कमी करा. हां, आणि if possible stop it. काही बिघडत नाही आता आपण पेपर वाचलं नाही तरी. त्यामुळे reading which will change your life. स्पिरिच्युअलिटीचं हवं ते स्पिरिच्युअलिटीचं वाचा, मोटिवेशन हवं ते मोटिवेशन वाचा. For example, Power of Subconscious Mind Joseph मर्सीचं आहे, हां, The Laws of the Spirit of World आहे. कितीतरी चांगले चांगली पुस्तकं आहेत आणि हल्ली तरी का नाही सगळे भाषेत ही पुस्तकं अवेलेबल आहेत. त्यामुळे रीडिंग करा.
आणि नंतर सेवर्स, शेवटचं एस स्क्रिबिंग म्हणजे रायटिंग. जे काही तुम्हाला हवे तर तुम्ही लिहित जावा. आणि लिहिला का नाही जरा बरं वाटते, बघा तरी तुम्ही करून. आणि एक विचार करा, माझा जन्म का झालेला आहे, हां का झालेला आहे विचार करा. मला देवानं काहीतरी, मी म्हणजे देवाचाच एक भाग आहे, छोटासा असेल भाग, पण म्हणजे मी काहीतरी करण्यासाठी जन्म माझा झालेला आहे. इवन रस्ता ओलांडताना एखादा आंधळा माणूस उभा राहिलेला आहे, त्याला काही क्रॉस करता येत नाही, अशा वेळी आपण काय करायचं, त्याचा हात धरायचा आणि त्याला रस्ता क्रॉस करून द्यायचा. अहो आपल्याकडे काय आहे, मला काय कळते, हे मी दुसऱ्यांना दिलं तर किती आनंद वाटतो बघा. हे आपण करायचं, हे आपण ठरवायचं, ओके माझा जन्म का झालेला आहे हे तुम्ही शोधा. तुम्हाला काय वाटलं, तुमचे काही प्लस पॉइंट्स आहेत, काय चांगलं आहे, तर लोकाला भरभरून द्यायला शिका, खूप आनंद मिळतो. बघा तरी करून आणि मला सांगा तुमचे काही बदल झाला का, हे एवढं मला न चुकता कळवा. Have a good day.